नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एक महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला देतोय. तुमच्या बाबतीत जर असं घडत असेल तर तुम्ही काय केलं पाहिजे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. tet दोन हजार पंचवीसच्या परीक्षेला जाताना विद्यार्थ्यांना आलेल्या अडचणी तुमच्या समोर मांडतोय. जर तुम्हाला ही अडचण आली तर तुम्ही याच्यात काय करावं किंवा अडचण येऊच नये यासाठी काय करावं, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला याच्याबद्दल काय मत आहे ते कमेंटमध्ये नक्की टाकावं. सो व्हिडिओ आहे एक लातूर प्रकरणाबाबत. लातूर प्रकरणामध्ये पंचवीस विद्यार्थ्यांना एक्झामला अडवलं गेलं, एक्झामला बसू दिलं गेलं नाही, सेंटरमध्ये अलाउच केलं नाही. कारण होती डॉक्युमेंटबद्दलची. आता काय प्रॉब्लेम्स आहेत ते पण मी थोडक्यात तुम्हाला सांगतो. एक्झाम सेंटरला आज जाऊ दिलं नाही, कागदपत्रेबाबत अडचणी येत आहेत आणि लातूरला या पंचवीस विद्यार्थ्यांना अडवलं. याचप्रमाणे महाराष्ट्रातल्या अजून काही जिल्ह्यांमध्ये TET सेंटरमध्ये तुम्हाला अडचण येत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये टाका. तुमचा नंबर माझ्यापर्यंत किंवा आमच्या टीमला कॉल करा, मी तुम्हाला नंबर देणार आहे. आमच्या टीमला तुमचा नंबर पाठवा. असे जर असे बहुसंख्य विद्यार्थी असेल या सगळ्या विद्यार्थ्यांचे कॉन्टॅक्ट नंबर आमच्याकडे आल्यानंतर आम्ही या सगळ्यांना एकत्रित करून याच्यावरती सुद्धा आपण संघटितपणे काय ॲक्शन घेऊ शकतो ती योजना करूया. सो विद्यार्थी मित्रांनो, घाबरून जायचं नाही, अजिबात घाबरायचं नाही. तुमचा कितीतरी महिन्यांचा वर्षांचा हा प्रवास आहे, अभ्यासाचा प्रवास आहे. एक्झामला जाऊ न देणं हे छोटीशी गोष्ट आहे. तुम्हाला स्वतःला प्रूफ करण्यामध्ये तुम्हाला एवढी अडचणी येते किंवा त्यांना प्रूफ करायला दाखवायला, डॉक्युमेंटरी दाखवायला समोर आम्ही उभा असताना तुम्ही डॉक्युमेंटरी असंच पाहिजे तसंच पाहिजे हा आग्रह धरतात. याच्यामुळे विद्यार्थ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, घाबरायचं नाही, मी सांगतो ते फॉलो करा. ओके, आता पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. बघा, पहिले सुरुवातीला मी तुम्हाला बॅकग्राऊंड दाखवतो की एक्झामला तुम्हाला जी ॲड आली होती बघा, TET दोन हजार पंचवीसची जाहिरात आहे, त्या जाहिरातीमध्ये काय सांगितलं होतं. जाहिरातीमध्ये सांगितलेलं होतं, तुम्ही आठ नंबरचा पॉईंट जर बघितला प्रवेशपत्राबाबतचा, त्यामध्ये आठ पॉईंट दोन मध्ये दिलेली माहिती आहे. तुम्हाला स्वतःच्या ओळखीच्या पुराव्यासाठी स्वतःचे एकतर आधार कार्ड, निवडणूक आयोगाचं ओळखपत्र, पासपोर्ट चालणार आहे, पॅन कार्ड चालणार आहे किंवा ड्रायव्हिंग लायसन्स चालणार होतं, असं त्यांनी ॲडमध्ये सांगितलंय. ही ॲड तुम्ही बघू शकता. ॲडमध्ये आठ नंबरच्या पॉईंटमध्ये आठ पॉईंट टू आहे ॲडमध्ये. दुसरं मी तुम्हाला दाखवतो, <clears throat> TET दोन हजार पंचवीसचं एक माहिती पुस्तिका आलेली आहे. ही माहिती पुस्तिकेमध्ये त्यांनी काय सांगितलं बघा. दुसरं डॉक्युमेंट म्हणजे विथ प्रूफ आहे, लिखित स्वरूपामध्ये त्यांनी दिलेलं आहे. त्यात त्यांनी कृपया आपल्यासोबत नवीनतम फोटो चिटकवलेले प्रवेशपत्र, प्रवेशपत्र तर घेऊन जायचं, ज्याला आपण हॉल तिकीट म्हणूया, आणि सध्या वैध मूळ स्वरूपातील काय फोटो ओळखपत्र, त्यामध्ये त्यांनी ऑप्शन दिले बघा, पॅन कार्ड दिलेलं आहे, पारपत्र दिले, वाहन चालक परवाना दिला आहे, फोटोसहित मतदार ओळखपत्र चालणार आहे, गॅझेट अधिकाऱ्याचं पत्र चालणार आहे, त्यानंतर मान्यताप्राप्त महाविद्यालय किंवा विश्वविद्यालयाचं ओळखपत्र चालणार आहे. हे सगळे फोटोसहित आधार कार्ड पण चालणार आहे, कर्मचारी ओळखपत्र, तुम्ही कर्मचारी आहात कुठे ते ओळखपत्र पण चालणार आहे. हे सगळे ऑप्शन त्यांनी दिलेले आहे. प्लस ज्या महिलांच्या नावामध्ये बदल आहे, महिलांना जर मॅरेज सर्टिफिकेट लागत असेल किंवा गॅझेट लागत असेल तर ते पण त्यांनी सांगितलं आहे. काय तुमच्या नावात बदल असणं किंवा तुमच्या लग्नानंतर नावात बदल असणं, या संदर्भात त्यांनी तीन ऑप्शन दिले आहे. एक तर तुम्हाला राजपत्र चालणार, ज्याला आपण गॅझेट म्हणतो, दुसरं विवाह प्रमाणपत्र पण चालणार आहे, आणि तिसरं शपथपत्र सुद्धा चालणार आहे. हे सगळे ऑप्शन्स त्यांनी लिखित स्वरूपात दिलेले आहे. मग हॉल सेंटरला हे ऑप्शन ते कन्सिडर का करत नाही, एक्झाम सेंटरला हे कन्सिडर का करत नाही? हा तिथल्या कर्मचाऱ्यांचा अडाणीपणा आहे, हा तिथल्या कर्मचाऱ्यांचा मुजोरीपणा आहे, हा I B P S कर्मचाऱ्यांचा अतिमुजोरपणा आहे. तो सांगतो मी तुम्हाला काय घडलेलं आहे. यामध्ये बघा, हॉल तिकीट I D प्रूफसाठी काय काय पर्याय तुम्हाला मी आता विथ प्रूफ दाखवले, हे सात पर्याय त्यांनी दिले. यापैकी कोणताही एक पर्याय तुम्ही वापरू शकता आणि एक्झामला जाऊ शकता. असं अजिबात नाही की आधार कार्डच पाहिजे, असं अजिबात नाहीये. तर त्याला ऑप्शन त्यांनी बघा, आधार कार्ड चालतंय, पॅन कार्ड चालतंय, वोटिंग कार्ड चालतंय, ड्रायव्हिंग लायसन्स चालतंय, राजपत्रित ओळखपत्र चालतंय, कर्मचारी ओळखपत्र चालतं, मान्यताप्राप्त महाविद्यालयाचं ओळखपत्र सुद्धा चालतं. हे सगळे ऑप्शन्स दिलेले आहेत. पण आता घडलं काय, लातूरला किंवा संभाजीनगरला असं घडलेलं आहे. एक महिला, आता यामध्ये खूप जास्त अन्याय घडलेले विद्यार्थी आहे. एक महिलेचा कॉल आता असा आहे की सर माझं तीन चार महिन्याचं बाळ सांभाळून मी अभ्यास केलेला आहे आणि आता एक्झामला मला जाऊ देत नाहीये. सर मी साठ किलोमीटर अंतर पार करून इथपर्यंत आलेली, रात्रीच मुक्कामी आलेली आहे आणि मला एक्झामला जाऊ देत नाही. माझ्याकडे सगळे डॉक्युमेंट असून सुद्धा विनाकारण मला अडवलं जातंय. काय प्रॉब्लेम आहे? कालच्या व्हिडिओत मी तुम्हाला सांगितलं, पण आता परत हा मुद्दा पुढे आलेला आहे. बघा, ही एक विद्यार्थी आहे, हा विद्यार्थी किंवा विद्यार्थिनी आहे, ही एक्झाम सेंटरला जाते. एक्झाम सेंटरला गेल्यानंतर तुमची जे डॉक्युमेंट चेक करणारी ऑथॉरिटी, आता ऑथॉरिटी म्हणणार नाही त्याला, डॉक्युमेंट चेक करणारे जे कर्मचारी आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन नाही म्हणता येत त्याला, मला डॉक्युमेंट म्हणायचं फक्त इथे. डॉक्युमेंट जे तुम्हाला बरोबर घेऊन जावं लागतात, हे डॉक्युमेंट चेक करणारे जे कर्मचारी आहे, शब्दामध्ये त्याचा अर्थ हा कर्मचारीच आहे, हा टेम्पररी बेस आहे, हा कर्मचारी I B P S आहे. आणि तुम्हाला जी ॲड दिलेली आहे, ॲड म्हणा किंवा जी टेटची कार पुस्तिका दिलेली, माहिती पुस्तिका, ही कोणी दिली तुम्हाला? ही दिली तुम्हाला महाराष्ट्र स्टेट एज्युकेशन बोर्डने, म्हणजे पुणे परिषदेने तुम्हाला हे दिलेलं आहे. आणि यात त्यांनी सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला किती पर्याय दिले? सात पर्याय दिले. मग ह्या I B P S वाल्या लोकांना कळत नाही का? हे तुमच्याकडनं फक्त एकच मागणी करतात, आम्हाला फक्त आधार कार्ड द्या, आधार कार्ड द्या. हे चुकीचं आहे. अरे तुम्हाला जे कॉन्ट्रॅक्ट दिलं आहे, तुम्हाला जे एक्झाम घ्यायला दिलं आहे, ते कोणी दिलं आहे? एम एस सी बीने दिलेलं आहे, महाराष्ट्र स्टेट एज्युकेशन बोर्डने तुम्हाला दिलेलं आहे. सो यांनी सांगितलेल्या माहितीच्या आधारे तुम्ही कार्ड चेक करा ना. तुम्ही तुमची मनमानी काय करतायत? I B P S काय खूप मोठं नाव कमवायचं तुम्हाला, खूप कडक आहे, खूप काय कडक आहे, तुम्ही विद्यार्थ्यांवरती अन्याय करताय. आम्ही याच्यावरती केसेस टाकून केसेसला तुम्हाला सामोरं जावं लागेल, सगळं नुकसान भरपाई द्यावं लागेल तुम्हाला. सो नुसतं आधार कार्ड मागणं अत्यंत चुकीचं आहे. आणि तुम्ही तिथे गेल्यानंतर असं काय म्हणू आपण, तुम्ही भावी शिक्षक होणार आहात, तुम्ही घाबरता कशाला? तिथे गेल्यानंतर आधार कार्ड तो नाही म्हणतो, तुम्ही बाहेर निघून जातात, रडायला लागतात. रडायचं कशाला? संघटित करा. तिथे किती उमेदवार उभे आहेत तेवढ्यांना एकत्रित आणा. बरं, ते उमेदवार नसतील, कोणाचे पालक असतील ना एकत्र आणा. तुम्ही चार पाच पन्नास लोकांना एकत्र तिथं सेंटरच्या हॉल गेटवर जाऊन आरडाओरडा करा, त्यांना सांगा अरे हे हे दाखवा त्यांना. तुम्हाला हवं तर मी माझ्या टेलिग्राम चॅनलला किंवा माझा मी नंबर तुम्हाला देतोय, त्या नंबरवरती डिटेल त्यांची ऍड आणि माहिती पुस्तिका एम एस सीच्या वेबसाईटला जाते दिले त्यांनी, ही डाउनलोड करून बरोबर ठेवा, तुमच्या मित्राकडे ठेवा, तुमच्याकडे ठेवा, मोबाईलला ठेवा आणि त्यांना दाखवा किंवा प्रिंटआउट ठेवा बरोबर, बाबा हे काय लिखित स्वरूपात त्यांनी दिलेत नाही एवढे ऑप्शन्स, याच्यापैकी एक आहे ना माझ्याकडे, का अलाउड करत नाही मला तू, तू कोण इथे, तू कर्मचारी ना, तू चेक कर, हे सांगितलं, तुझ्या ऑफिसला बोलव, तुझ्या मालकाला बोलव, इथले कोण सिनियर त्यांना बोलव, ते पोलीस असतात, पोलिसांना बोलवा आणि त्यांना सांगा हे काय आहे, हे लिखित स्वरूपात कशाला अर्ज दिली आम्हाला, याचा अर्थ काय आहे, आणि तुम्ही मग तुम्ही देणार नसाल तर आम्हाला लिहून द्या मग की आम्ही तुम्हाला अलाउड करू शकत नाही. दुसरी गोष्ट काळजीने मी सांगतोय तुम्हाला आणि तुमच्यासाठी सांगतोय, बघा सगळ्यांना अडचण येत नाहीये, ज्यांच्या बाबत अडचण आहे त्यांनी हे मात्र फॉलो करा. बघा हे ऑप्शन त्यांनी दिलेलं आहे. आता पुढे मी तुम्हाला सांगतो, काही परीक्षा सेंटरच्या बाहेर नाही सूचना पण त्यांनी लावली. बघा काही काही सेंटर जे आहेत ना त्यांच्यासमोर लावली, काय सूचना आहे बघा, माझ्याकडे कॉपी पण आहे. काय लावलंय, welcome to Maharashtra State Council of Education दोन हजार पंचवीस आणि डॉक्युमेंट रिक्वायर्ड इंग्लिशमध्ये काय सांगितलंय, ऍडमिट कार्ड म्हणजे हॉल तिकीट लागेल, दुसरं काय पासपोर्ट साईजचा फोटो बरोबर घेऊन जायचा आहे, तिसरं काय आयडी झेरॉक्स कॉपी घेऊन जायची आयडीची, त्यानंतर ओरिजिनल गव्हर्नमेंट आयडी कार्ड, एक तर तुमचं गव्हर्नमेंटचं काय असाल तुम्ही त्याचं आयडी कार्ड लागेल, किंवा पॅन कार्ड चालतंय, किंवा ड्रायव्हिंग लायसन्स चालतंय, किंवा वोटर आयडी किंवा पासपोर्ट किंवा ई आधार, ई आधार पण चालतं, याच्यापैकी डॉक्युमेंट लागतंय. काय त्यांनी लिहून दिलं बरं का, काही सेंटरच्या बाहेर लावलंय. आणि नंतर काय एक ट्रान्सपरंट बॉल पेन पण तुम्हाला बरोबर घेऊन जायचा आहे. सूचना ही एक अजून आहे, ज्या मुलींच्या बाबतीत इश्यू होतो बघा, लग्नानंतरच्या नावात बदल असेल तर त्यांना राजपत्र, विवाह प्रमाणपत्र किंवा राजपत्र बरोबर घेऊन जायचंय. पुढे मी सांगतो डिटेलमध्ये, इथे लिस्ट पण लावली कोणाचं कुठे कुठे आहे. त्यानंतर आवश्यक कागदपत्र तेच आहे, मराठीमध्ये दाखवलेली आहेत. ओके, हे डॉक्युमेंट आहे. आता पुढे मी तुम्हाला घेऊन जातो बघा, हॉल तिकीट आणि आयडी प्रूफ बद्दल ना, जे मॅरिड वुमन आहे, मॅरिड वुमन आहे ना त्यांच्या बाबतीत तुम्हाला सांगतो, किंवा नावात बदल असेल बघा, नावात बदल बरोबर आहे. आता नावात बदलाबाबत काय इश्यू तुम्हाला सांगतो बघा. <clears throat> पहिले तर लक्षात घ्या, इथे मी लिहून ठेवतो, एक काय तुमचं आडनाव आणि तुमचं नाव याचा पण इश्यू हा पण सांगतो तुम्हाला. पहिले बघा, हॉल तिकीट आणि आयडी प्रूफ आणि लग्न दाखला राजपत्र लागणार की नाही. तुमचं हॉल तिकीट वडिलांच्या नावाने आहे, तुमच्याकडे आयडी प्रूफ जे पण आहे, तुम्हाला सात ऑप्शन दिलेत मी, सात पैकी जे पण आयडी प्रूफ आहे त्यापैकी जर वडिलांचंच आयडी प्रूफ असेल तर तुम्हाला लग्न दाखला किंवा राजपत्र शपथपत्राची गरज नाही. तुमचं हॉल तिकीट पतीच्या नावाने आहे, तुमचं आयडी प्रूफ पण पतीच्या नावाने, सो तुम्हाला पतीच्या हे, हे चुकलं इथे, हे चुकलंय, हे चुकलं इथे, पतीच्या नावाने दोन्ही पण, तर इथे तुम्हाला हे सुद्धा गरज नाही, गरज नाही. तिसरा मुद्दा सांगू तुम्हाला मी, वडील, वडिलांच्या नावाचं हॉल तिकीट आहे, काय म्हटलं मी, वडिलांच्या नावाचं हॉल तिकीट आहे, पतीच्या नावाचा आयडी प्रूफ असेल तर तुम्हाला मात्र इथे काय लागेल, एकतर काय तुम्हाला गॅझेट लागेल, मॅरेज सर्टिफिकेट लागेल, शपथपत्र लागेल, किंवा तुम्ही ते न वापरता दुसरा पर्याय वापरा ना, सात पर्याय दिलेत ना, आधार सोडून बाकीचे पर्याय वापरू शकता तुम्ही. पुढे पतीच्या नावाचा हॉल तिकीट आहे, वडिलांच्या नावाचं तुमचं आयडी प्रूफ असेल तर तुम्हाला तुम्हाला इथे इथे काय लागेल, डॉक्युमेंट लागेल. काय सेम इथे लागणार आहे, काय लागेल, एकतर मॅरेज सर्टिफिकेट, राजपत्र किंवा शपथपत्र, किंवा तुम्ही दुसरा पर्याय सुद्धा इथे वापरू शकता. I D proof म्हणून सात पर्यायापैकी कोणताही वापरा, हे सगळं चालणार आहे. क्लिअर झालं इथपर्यंत? बरं, हे मी जे सांगतो हे लिखित दिले त्यांनी, दिले त्यांनी. बरं, मी जे सांगतोय ते कुठे दिले त्यांनी, ऍड आणि माहिती पुस्तिकेत दोन्ही ठिकाणी दिलेलं आहे. सो ते बरोबर ठेवा, लिखित स्वरूपात आहे ना, बरोबर ठेवा. दुसरं, आता काहींचा इश्यू आता मला काही वेळापूर्वीच कॉल असा आला, सर माझा हॉल तिकीट जे आहे ना, मी इथे इथे लिहितो, हॉल तिकीट जे आहे, हॉल तिकीट जे आहे त्याच्यामध्ये आडनाव, नंतर नाव आणि नंतर वडिलांचं नाव आहे, आणि I D proof मध्ये माझं असं आहे नाव, त्यानंतर वडिलांचं नाव आणि आडनाव आहे. आता याच्यामध्ये सुद्धा बघा, दहावीला काही मुलांचे आडनाव पहिले आहे. सो फॉर्म भरताना दहावीच्या आधी जेव्हा आपण फॉर्म भरतो, फॉर्म भरताना फॉर्म मध्ये बदल असतो, फर्स्ट नेम पहिले टाका, मिडल नेम टाका आणि मग सरनेम टाका, त्यानुसार आम्ही फॉर्म भरतो ना. दहावीमध्ये आडनाव पहिले, पण तुम्ही फॉर्म एखाद्या एक्झामचा फॉर्म भरताना सांगता तुम्ही first name, middle name, last name, त्यानुसार फॉर्म भरला. अगदी इथे तसं सांगितलं तुम्ही आम्हाला. सो इथे अडवणं एकदमच मूर्खपणा आहे, हा एकदमच मूर्खपणा आहे. आणि तुम्ही लोक ना आवाज उठवत नाही, तुम्ही आपलं शेपूटमध्ये घालतात आणि चाललं निघून, चला आम्हाला अलाउड नाही केलं, अलाउड नाही केलं, अलाउड. अरे काय तुम्ही आवाज करा ना तिथे, कशाला घाबरतात? बरं तुम्ही नाही करणार तर कोण करेल? ज्याच्यावरती अन्याय घडला तो जर ओरडला नाही तर बाकीच्यांनी मग सगळं संपलं, काय मग काय करणार? तुम्ही आम्हाला फोन करणार, सर असं झालं काय करू सांगा, नंतर आम्ही तुम्हाला पर्याय देऊ, पण तुम्ही प्रत्यक्ष तिथे आहात, तिथे आवाज उठवा ना. पण तुम्ही एकटे नाही येत ना, तुमच्या बरोबर सगळे मित्र आहेत ना तुमचे, तुमच्या बरोबरचे सगळे शिक्षक होणारे, भावी शिक्षक होणारे, एक एकजुटीने राहा ना तिथे. एकावर अन्याय झाला बाकीचे फक्त पाहता निघून जा, असं नका करू. बरं तुम्ही उमेदवार मध्ये सेंटरला गेले, बाकी तुमचे नातेवाईक बाहेर उभे आहेत ना, त्यांनी त्यांच्या पाठीमागे उभं राहिलंच पाहिजे, शंभर टक्के राहिलं पाहिजे. तुमच्या समोर एखाद्यावर अन्याय होत असेल ना, तुम्हीच तो उभे राहिलं पाहिजे. तुम्ही फक्त मजा बघतात, फोटो काढतात, व्हिडिओ, अरे असं नका करू. सगळे संघटित व्हा, नाही तर मग हे असंच चालेल भविष्यामध्ये, लक्षात घ्या. इथे कोणाला लागणार कोणाला लागणार नाही. बरं अजून एक प्रॉब्लेम काय, ग्रामपंचायत दाखला. आता काही मुलांनी मी मागच्या व्हिडिओत सांगितलं होतं ग्रामपंचायत दाखला चालतो, याचा अर्थ काय ग्रामपंचायत तुम्हाला साध्या पेपरवर लिहून देईल, सरपंच साईन करेल, ते नाही चालत रे. ग्रामपंचायतला ग्रामसेवक काय करतो, तुमचं लग्नाचं सर्टिफिकेट बनवून देतो. म्हणजे कसं, त्याच्यावरती निबंधक, विवाह निबंधक त्याचं सही असते, म्हणजे त्याला आपण रजिस्ट्रार म्हणतो, निबंधक, त्याची सही असते, किंवा ऑथॉरिटी देऊन त्याला ग्रामसेवकाला सही आणि शिक्क्याची ऑथॉरिटी असते, ते सर्टिफिकेट लागतं. असं साध्या कागदावर लिहून घेऊन गेलं ते नाही चालणार तुमचं, लक्षात घ्या. तुम्ही ना वेगळा अर्थ लावता कधी कधी. सो असे डॉक्युमेंट तुम्हाला बरोबर ठेवायचे. आणि दुसरं पर्याय सांगतो तुम्हाला मी, एकापेक्षा जास्त डॉक्युमेंट तुम्ही बरोबर ठेवा. नावात बदल आहे, राजपत्र, विवाह प्रमाणपत्र कोणतं हवं, तर सरपंच ग्रामसेवकांचं चालणार नाही, विवाह निबंधक अधिकाऱ्याची सही आणि स्टॅम्प हवा, शपथपत्र पण चालतं, गॅझेट पण चालतं, यापैकी ऑप्शन तुमच्याकडे ठेवा. अजून सांगू तुम्हाला मी, यामध्ये बघा हे सर्टिफिकेट तुम्हाला, हे जे ग्रामपंचायत सर्टिफिकेट आहे याच्यामध्ये बघा निबंधक विवाह नोंदणी यांची सही आहे, हे पण बघा इथे पण साईन आहे तुम्हाला, हे ऑनलाईन काढलेलं डॉक्युमेंट आहे, हे असे डॉक्युमेंट तुम्हाला लागतात. परीक्षेला बसून न दिल्यास काय करायचं मग तुम्हाला, हे मुद्दे नीट लक्षात घ्या. सिनियर ऑथॉरिटीला एकदा भेटा, त्या कर्मचारी कर्मचाऱ्याने तो बिचार त्याला सांगितलंय फक्त काय, भाऊ आधार असेल तर मध्ये पाठवतो, तेच करतो, मग आधार आहे नाही चल निघा बाहेर, तो तेच म्हणतोय. तुम्ही त्याला सांगा आहे बाबा हे चालतं ना, दाखवतो, म्हणतो नाही नाही मला नाही माहिती, त्याला दाखवतो, रोज घेतो तुमचं डॉक्युमेंट कचरा टाकून, नाही चालणार. त्याला सांगायचं शिस्तीत राहायचं, तुझ्या हॉस्पिटलला बोलव, शिस्तीत राहायचं तुझ्या हॉस्पिटलला बोलव, तिथे करा, काही हरकत नाही, पोलीस पण आहे तिथे, बोलवा त्यांना, हा काय मुजोरी करतोय हा कर्मचारी, बोलवा. काही कर्मचारी खरंच चांगले आहेत, खरंच चांगले अलाउड करतात, त्यांना माहिती या गोष्टी आहेत. पण काही कर्मचारी जर अतिताईला करत असेल, अतिपणा करत असेल ना, तुम्ही डायरेक्ट ऑफिसला बोलवा, तिथेच उभे राहा, नाही जाऊ देणार कोणाला तिथे. सगळ्यांना संघटित करा. तुमचा प्रॉब्लेम हा आहे की तुम्ही एक तर तुम्ही एकटेच लढतात आणि गप्प बसतात किंवा बाकीचे संघटित होतच नाहीये. संघटित झाल्याशिवाय होणार नाही. एकीचं बळ लहानपणी शिकलो ते वापरणार कधी? नुसतं सातवीला पुस्तकच वाचलं का एकीचं बळ ते वापरणार कधी? सो अशी एकच कोणतरी येतो, लीडर येतो तुमच्यावर, काय म्हणतो आपण, लीडिंग करतो आणि तुम्ही असे शांत बसतात. अरे तुम्ही एकत्र जर आले तर काही करू शकतात ना. सो तुम्ही एकत्र या. आयडी प्रूफ म्हणून चालणार नाही असं जर ते म्हणत असेल त्यांच्याकडून लेखी स्वरूपात घ्या, लिहून घ्या, एक तर बरोबर ठेवा, तुम्ही लिहा आणि त्यांना म्हणा सही करी दे बाबा तुझी. आणि हे सगळं चालू असताना प्रकरण तुम्हाला अलाउड अडवलं गेलं असताना, हे सगळं प्रकरण चालू असताना फोटो आणि व्हिडिओ शूटिंग काढा, लोकेशनचं काढा, डायरेक्टली काढा, अजिबात घाबरायचं नाही. सिक्रेसी ऍक्ट आहे, तुम्ही कुठेही शूटिंग काढू शकता, काही प्रॉब्लेम नाहीये, शंभर टक्के काढू शकता, पोलीस स्टेशनला काढू शकता, कलेक्टरच्या ऑफिसला जाऊन काढू शकता. सो शूटिंग काढा, फोटो काढा, लोकेशनचे फोटो आणि व्हिडिओ डॉक्युमेंट सह काढा. तुमच्याकडे त्या त्या जागेवर आज तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट होते त्याचे शूटिंग काढा. बघा आमच्याकडे हे डॉक्युमेंट होते तरी यांनी आम्हाला अलाउड केलेलं नाहीये. त्या कर्मचाऱ्याचे फोटो येऊ द्या, त्या ऑथॉरिटीचे फोटो येऊ द्या, त्या सेंटरचे फोटो येऊ द्या, त्याच्या आजूबाजूचे फोटो द्या. एक साक्षांक म्हणून तुमच्यावर कुणी असेल मित्र वगैरे तुमचा, त्याचा फोटो घ्या, त्याची व्हिडिओमध्ये फोटो येऊ द्या. कुणी अजून पालक वर्ग असेल त्या तुमच्या बरोबर आहे, त्यांचे फोटो व्हिडिओमध्ये येऊ द्या. डेट तिथे खाली मेन्शन असू द्या, डेट आणि टायमिंग पण मेन्शन असू द्या, कोणत्या डेटलाही घडतंय हे सगळं प्रॉपर तुम्ही शूटिंग काढा. बरोबर कुणी असेल त्याचा फोटो शूटिंग काढा तात्काळ जवळच्या. आता हे सगळं झालं, तुम्ही सगळं केलं सर, तरी पण ऐकत नाही, शांत बसायचं नाही, आवाज उठवायचा, आवाज उठवलाच पाहिजे. अरे आपल्या हक्कासाठी आपण नाही लढणार तर कोण लढणार आहे? कोण दुसरा येऊन लढावा असं तुम्हाला अपेक्षा आहे का? नाही, तुम्हीच शिवाजी आहात, तुम्हाला सगळं करायचं आहे. शिवाजी जन्माला यावा पण शेजारच्या घरात असं नाही चालणार. तुमच्यामध्ये ते रक्त सळसळत असलं पाहिजे. आपल्या न्यायासाठी आपण लढलंच पाहिजे ना. कुणी कशाला लढेल तुमच्या न्यायासाठी, तुम्ही उभे राहा. दुसरं, हे सगळं केलं पण काही होत नाही सर, काय करा, तात्काळ ऍक्शन घ्या. काय ऍक्शन घ्या? तात्काळ तुम्ही काय करायचं, शूटिंग फोटो सगळे लगेच सेव्ह करा, व्यवस्थित सेव्ह करा, जितकी काढता तेवढी शूटिंग फोटो काढा. दुसरं, तात्काळ जवळच्या शिक्षणाधिकारी ऑफिसला जाऊन तोंडी त्यांना शिक्षणाधिकाऱ्यांना सांगा असं असं घडलं, आणि लेखी लगेच द्या, लगेच लेखी पेपर घ्या, त्यांच्यासमोर लिहा असं असं घडलं, तुमचे सगळ्यांचे नाव, नंबर, एक्झामचे आयडी आयडी प्रूफ काय म्हणतो आपण, रजिस्ट्रेशन नंबर सगळं त्याच्यावर मेन्शन करा, त्याला कॉपी जोडा, तुमच्या फोटो कॉपी त्यांना जोडा, किंवा तुमचं जे काय हॉल तिकीट आहे ते सगळं जोडा. त्यानंतर प्रूफ म्हणून तुम्हाला टेटची ऍड आणि टेटची माहिती पुस्तिका त्याची कॉपी जोडा, सगळं जोडा, लगेच त्यांच्याकडे देऊन टाका. फोटो घ्या त्यांच्यावर देताना हे सगळं. त्यानंतर काय, तोंडी लेखी तक्रार करावी. ते नंतर इथे थांबू नका, त्यानंतर लगेच त्यांना संबंधित डिपार्टमेंटला मेल करा. कोणत्या I B P S ला करा, शिक्षणाधिकाऱ्यांना करा, माध्यमिक प्राथमिक शिक्षणाधिकारी त्यांना करा, शिक्षण मंत्र्यांना करा, संबंधित जेवढे डिपार्टमेंट आहे ना सगळ्यांना मेल करा. वेबसाईटला सगळे मेल आहे, लागले तर मला सांगा, मी टाकून देईल तुम्हाला, या डिस्क्रिप्शन मध्ये टाकून देईल कमेंटमध्ये. पण मेल आयडी सगळे वेबसाईटला आहे, गुगलला सर्च करा, सगळ्यांना मेल करा. तक्रार दिली मेल करा, संबंधित सगळ्या डिपार्टमेंटला पाठवा, अगदी मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, शिक्षणाधिकाऱ्यांना, शिक्षण विभागाला, शिक्षण विभागाच्या संचालकांना पाठवा, त्यानंतर I B P S ला पण पाठवा, सगळ्यांनाच पाठवा मेल. बरं, जेवढे उमेदवारांवरती असं घडलंय त्या सगळ्यांनीच करा, एकाने करून चालणार नाही, सगळ्यांनी करा. सेम फॉर्मॅट ठेवा, फॉर्मॅट तुम्ही बनवा, नाही तुम्हाला मला पाठवा, व्हेरीफाय करा, मी तुम्हाला फॉर्मॅट बनवून पाठवून देईल. पण हे मात्र थांबायचं नाही. आणि कोर्टात केस टाकावी का, नंतर हे संबंधित अधिकाऱ्यांनी मेलला वगैरे रिप्लाय जर दिला नाही अठ्ठेचाळीस तासामध्ये, तर त्यात मेन्शन करा, याच्यावरती लगेच केस पण टाका. आणि केस टाकण्यासाठी महाराष्ट्रातल्या सगळ्या उमेदवारांना एकत्र आणण्याचं काम इग्नाइट अकॅडमी करेल. आमच्या टीमचा नंबर मी तुम्हाला देणार आहे. सगळ्यांनी ज्यांना ज्यांच्यावरती असं घडला आहे, घटना घडलेली आहे, मात्र लक्षात घ्या, तोंडून बोलून चालणार नाही, प्रूफ लागेल, व्हिडिओ किंवा फोटो तुम्हाला काढावे लागेल. त्यावेळेस तुमच्याकडे काय डॉक्युमेंट होते ते पण व्हिडिओमध्ये आले पाहिजे, ते सेंटर पण आला पाहिजे, तो कर्मचारी पण आला पाहिजे, संबंधित आजूबाजूचा एरिया पण आला पाहिजे, हे प्रूफ तुमच्याकडे लागेल. उगाच काही बोलून चालणार नाही. हे प्रूफ असेल तर आमच्या टीमला कॉल करा, आम्ही तुम्हाला सगळ्यांना एकत्र करतो आणि याच्यावरती ऍक्शन आपण घ्यायलाच लावू. ओके, त्यानंतर पुढे घेऊन जातो तुम्हाला महत्वाचा सल्ला. काय करता, सल्ला द्यावाच लागेल ना. काय करता, पहिलं काय, एकापेक्षा जास्त आयडी प्रूफ बरोबर ठेवा. एकापेक्षा तुम्हाला वाटतं तुमच्यात काही प्रॉब्लेम आहे डॉक्युमेंट बद्दल, एकापेक्षा जास्त hall ticket I D proof बरोबर ठेवा. हॉल तिकीट कलर आणि ब्लॅक अँड व्हाईट दोन्ही ठेवा. आता काय करतात ते लोक असे आहेत ना, काही ऐन वेळेस काय मागतील सांगता येत नाही. ऍड मध्ये सांगितलं की कलर घेऊन या नाही, पण हे काय मागतील याचा काही भरोसा नाही. म्हणजे काय, हे जे पुणे परिषद आहे, M S C board, M S C B board आणि हे I B P S यांच्यामध्ये एका बोलणं आहे की नाही मला कळतच नाही. फक्त व्यवहारात चालतो, बोलणं मात्र काय कम्युनिकेशन आहेच नाही, फक्त काय मनी मनीच चालतंय, हे बाकीच्या गोष्टी काय चाललंय. सो हे हॉल तिकीट कलर ब्लॅक दोन्ही बरोबर ठेवा, लेटेस्ट फोटो बरोबर ठेवा, पासपोर्ट फोटो एकापेक्षा जास्त ठेवा, आवश्यक त्या डॉक्युमेंटची झेरॉक्स कॉपी बरोबर ठेवा, जे तुम्ही घेऊन जाणार आयडी प्रूफ त्याची झेरॉक्स पण बरोबर ठेवा, एक ट्रान्सपरंट बॉल पेन बरोबर बॉल पेन बरोबर ठेवा. आवश्यक असल्यास नावात बदला संदर्भात जे पण लागतंय, राजपत्र असेल, शपथपत्र असेल, ॲफिडेविट असेल किंवा मॅरेज सर्टिफिकेट असेल ते बरोबर ठेवा, त्याची कॉपी बरोबर ठेवा. हे सगळं बरोबर ठेवा. काय करता, दोन रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, दोनशे रुपये जास्त जातील, पण मनस्ताप नको म्हणून आपण पण हे बघत असतो. आता सध्या ज्यांची एक्झाम बाकी त्यांनी हे सगळं फॉलो करा. आणि असं जर घडत असेल तर आवाज उठवा, शांत बसू नका. शांत बसाल तर तुम्हाला फक्त अन्याय सहन करणाऱ्यांमध्ये जागा मिळेल, लक्षात ठेवा. तुमच्यावरती न्याय मिळणार नाही, तुम्हाला न्याय मिळणार नाही. भविष्यात ही सवय लागली एकदा की सवय लागून जाते. बघा, या संदर्भात पाठीमागे मी व्हिडिओ घेतला, त्या व्हिडिओत बऱ्याचशा कमेंट आहे, ह्या सगळ्या कमेंटची उत्तरं मी या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. बघा, या सगळ्या कमेंट आहे, खूप जास्त कमेंट आल्या होत्या म्हणून हा व्हिडिओ मला घ्यावा लागला आणि लातूर प्रकरण पण समोर आलं. सो सगळ्यांनी काय करा, एकजुटीने राहा सेंटरवरती पण आणि या पूर्ण प्रोसेसमध्ये पण एकजुटीने राहा, प्रॉब्लेम येणार नाही. आणि जिथे योग्य आहे ते योग्यच आहे. हा, तुमच्याकडे जर चुकी असेल, सर माझी चुकी आहे, मग शांत राहा, तुमची चुकी झालेली आहे. पण तुमचं योग्य असताना जर असं घडत असेल तर याच्यावरती तात्काळ आपण ऍक्शन घेणार आहोत. सो घाबरून जाऊ नका विद्यार्थी मित्रांनो, अजिबात घाबरू नका. आमची सगळी टीम तुमच्या बरोबर आहे, तुमच्यामुळे आम्ही आहोत. सो आम्ही पण तुमच्यासाठी लढतोय, तुम्हाला इन्फॉर्मेशन सगळी प्रॉपर देतोय, गाईड करतोय पुढे काय करा. पण ज्याच्यावर अन्याय घडतो तो जर पुढे आला नाही तर काहीच करता येणार नाही, लक्षात घ्या. सो हे सगळे मी पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, सगळे प्रश्नांची उत्तरं मी दिलेली आहे. सो अजून काही प्रश्न असेल तर तुम्ही काय करा, आमच्या टीमला कॉल करा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट ह्या नंबरला कॉल करा आणि तुम्हाला सांगा बापू सरांनी सांगितल्याप्रमाणे माझा नंबर नोंद करून ठेवा, मी ह्या या ठिकाणचा असा असं असं माझ्या बाबतीत घडलेला आहे. आमची टीम तो नोंद करून ठेवेल आणि माझ्याकडे मेसेज देईल. काही शंका असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण तुम्ही नक्की टाका. सो एक्झामला बिंदास जा, डॉक्युमेंट सगळे प्रॉपर आहे, प्रॉपर घेऊन जा. तुम्हाला अडवलं तर आवाज उठवा, आरडाओरडा करा, काय होईल ते बघू नंतर, पण तुम्ही गप्प बसू नका. ओके, सगळ्यांना एक्झामच्या खूप खूप शुभेच्छा. एकदम चांगला पेपर द्या. या सेकंड तिसऱ्या टेटमध्ये तुम्ही शिक्षक होणार आहात याची खात्री बाळगा. कॉन्फिडेंटली एक्झामला जा. चलो, thank you very much, thank you.